नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सद्यस्थितीत आपल्याला भेडसावणारी प्रमुख समस्या म्हणजे मिलीबग. मिलीबग नियंत्रण कसे करावे याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. एक्सपोर्ट प्लॉटसाठी आपण खोड किंवा ओलांड्यावरची साल काढून पोत्याच्या साहाय्याने ती खरवडून मिलीबग नियंत्रित करू शकतात. तसेच Dr. Bactos's VM 4K 500 ग्राम प्रति एकर घेऊन त्याची खोड, ओलांडे व आपल्या पानांवरती गच्च फवारणी करू शकताय. ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे आपण Dr. Bactos's VM 4K 500 ग्राम ते 1 किलो प्रति एकर या प्रमाणात वापरावे. लोकल प्लॉटसाठी आपण ॲप्लॉड 1.5 ते 2 मिली प्रति लिटर पाणी व त्यासोबत Dr. Bactos's VM 4K 1.5 ग्राम प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन गच्च फवारणी करावी. तसेच ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे आपण स्लेअर प्रो 1.5 मिली प्रति झाड किंवा डेंटासू 0.30 ग्राम प्रति झाड या प्रमाणात वापरावे. ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे आपण Dr. Bactos's VM 4K 500 ग्राम ते 1 किलो या प्रमाणात वापरावे. धन्यवाद.